चुकीचं राजकारण रायगड जिल्ह्यामध्ये कपून घेतलं जाणार नाही तशी रायगडची गॅरंटी सुद्धा आपल्याला घ्यावी लागेल गॅरंटी कोण हा मोठा प्रश्न आपल्या समोर आहे सुद्धा बदलावं लागेल परिस्थितीनुसार त्यांना सुद्धा जे काय आपली अलायन्स आहे या अलायन्स जे सूत्र आहे त्याच तथ्यटन पालन त्यांना सुद्धा भविष्यामध्ये करावं लागेल ते पालन करणार नसतील तर त्यांचा सुद्धा कडेलोड झाल्याशिवाय राहणार नाही एवढा विकास संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये झालेला आहे अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले गेले अनेक अने ऐतिहासिक निर्णयांच्या माध्यमातून महाराष्ट्र पुढे चाललेला आहे आणि हे सारे होत असताना रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्हीही सुद्धा तिने आमदार असेल भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार असतील राष्ट्रवादीचा एक आमदार असेल आज योगायोगाने हा सरकारमध्ये स्थापने या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून आपल्याला पुन्हा एकदा या देशावर नरेंद्रजी मोदी साहेब पुन्हा एकदा पंतप्रधान म्हणून विराजमान झाले पाहिजेत यासाठी जो जो आदेश पक्षाचा येईल त्या पक्षाचा आदेशाचं पालन आपल्याला ठिकाणी एकत्रपणे मित्रांनो करायचंय आणि ही आपली पक्षाची भूमिका आहे आणि ही भूमिका आपल्याला लोकांपर्यंत आणि हेच काम आपल्याला खऱ्या अर्थाने एकत्रपणे करायचंय आणि म्हणून नरेंद्रजी मोदी साहेब त्याच्या ठिकाणी आपण त्यांची जी जी भाषण आपण पाहिलेली आहेत त्या भाषणांमधून त्यांनी सांगितलंय संपूर्ण भारतीयांना उद्देशून भाषण करत असताना त्या ठिकाणी सांगत असतात की आम्ही ज्या पद्धतीने या सरकारने केंद्र सरकारने जे काम या संपूर्ण जनतेसाठी केलेलं आहे ती पूर्णपणे मोदी गॅरंटी घेऊन केलेलं आहे परंतु बरेचसे मी हे सगळे या ठिकाणी सांगत असताना जे काही केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत ते खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर भारत कसा उभा राहिलेला आहे हे सारा आपण संपूर्ण भारताने पाहिलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहेत रायगड जिल्ह्यातील असणारे आपण सारे पाहत आहोत जसं मोदी साहेब वेळोवेळी सांगत आहेत तर ही मोदी गॅरंटी आहे तशी रायगडची गॅरंटी सुद्धा आपल्याला घ्यावी लागेल चटकऱ्यांची गॅरंटी कोण घेणार हा मोठा प्रश्न आपल्या समोर आहे ती मात्र तुम्हाला घ्यावी लागेल कार्यकर्त्यांच्या ज्या भावना या ठिकाणी आहेत त्या आहे आताची परिस्थिती पूर्णपणे बदलत चाललेली आहे बदलत्या त्या परिस्थितीनुसार तुम्ही आम्हाला सगळ्यांना एकत्रपणे येऊन आपल्याला जो उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी दिला जाईल मग तो दक्षिण रायगडचा जो रायगड मतदारसंघाचा असेल मावळ मतदारसंघाचं असेल हे दोन्ही उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी निवडून आणायचेच आहेत परंतु रायगडची परिस्थिती फार वेगळी आहे मी नेहमी आपण सांगत असता आपण बोलत असता का तू फार असतो परंतु जी भूमिका आहे ती लोकांतर मांडली पाहिजे कार्यकर्त्यांनी मांडलेली आता सुरेशनी या ठिकाणी आपलाच तालुका प्रमुख आहे त्यांनी भूमिका मांडली आमचे विकास शेटनी जी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे ती सत्य परिस्थिती आहे की सुलजी तटकरेंना सुद्धा बदलावं लागेल परिस्थिती बदललेली आहे बघत त्या त्यांना सुद्धा जे काही आपली अलायन्स आहे या अलायन्स आहे त्याच तंतोतन पालन सुद्धा भविष्यामध्ये करावं लागेल पालन नसतील तर त्यांचा सुद्धा कडेलोड झाल्याशिवाय राहणार नाही हे मात्र आम्हाला मुख्यमंत्र्यांसमोर जाहीरपणे आपण त्या ठिकाणी सांगावं आम्ही आमदार झालेलो आहोत आमची जी काय इच्छा होती ती पूर्ण झालेली तर कोणी चुकीच्या पद्धतीने मनसुबे असेल की आम्ही त्या मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार बसून कर्जत मतदारसंघावर महेंद्र कोर्वे उभा आहे तोपर्यंत कुठला माईकचा लाल सुधात शिवसैनिकांचा त्या ठिकाणी जागा करू शकत नाही हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतोय तटकरे साहेब तुम्हाला जर लोकसभेची उमेदवारी दिली माझा प्रत्येक कार्यकर्ता रायगडमध्ये असताना शिवसैनिक त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करेल परंतु आपण सुद्धा ज्या ज्या निवडणुका पंचायती जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असतील नगरपालिका असतील विधानसभा असतील या साऱ्या निवडणुका आपण सुद्धा आपण सुद्धा अलायन्सचा धर्म त्या ठिकाणी पळावा हे मात्र आपण ठिकाणी व्यासपीठावर आम्ही या ठिकाणी सांगत आहोत लोकसभेची निवडणूक माहोल मतदारसंघ आमच्याकडे त्या ठिकाणी येत असतो माहोल मतदारसंघाला उत्तर रायगडचे तीन मतदारसंघ जोडलेले आहेत कर्जत असेल उरण मतदारसंघ असेल पनवेल मतदारसंघ असेल यावेळेस जिल्हा प्रमुख आम्ही सातत्याने बैठकीचं सत्र केलेलं आहे एप्रिल पासून आम्ही राजकीय या असणारी आम्ही कामाला त्या ठिकाणी लावलेली आहे आम्ही या ठिकाणी जाहीरपणे आम्ही ठरवले आहे की तिन्ही मतदारसंघातून कर्जत मतदारसंघातून सर्वात जास्त आघाडी आम्ही महाराष्ट्र उमेदवारला त्या ठिकाणी देणार आहोत अशा पद्धतीचं काम संपूर्ण माहोल मतदारसंघातून या ठिकाणी होत असताना रायगड मतदारसंघ सुद्धा मागे राहता कोणत्याही परिस्थितीमध्ये जो ठिकाणी दिला त्या काम आपण इनामे एकत्रपणे त्या ठिकाणी करायचंय कारण हा पक्षाचा आदेश असेल पक्षाच्या आदेशाचं पालन आपण त्या ठिकाणी करणार आहोत कदाचित आहोत समोरच्या उमेदवाराने चुकीचं पाऊल यावेळेस उचललं ही झालेली महाराष्ट्रातली अलायन्स जी आहे ही फार वेगळ्या पद्धतीने अगोदर राजकारण चालत यापुढे परिस्थितीमध्ये चुकीचं राजकारण रायगड जिल्ह्यामध्ये कपून घेतलं जाणार नाही हे या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी सांगतोय तुम्ही निश्चित राहा जो आदेश पक्षाचा आहे त्याचं प्रामाणिकपणे आपण काम करा काही फरक या ठिकाणी पडणार नाही जरी आपण त्यांनी चुकीच्या आपल्याशी वागले तरी आपण मात्र शिवसैनिक आज आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्री आपले आहेत मुख्यमंत्री आपल्या अतिशय सक्षमपणे बारीक लक्ष प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांचं आहे त्यामुळे काळजी करण्याचं कारण आपण घाबरण्याचं काही कारण नाही आपल्याशी चुकीचं वागला तर ती संधी असेल यापुढे ते टपून घेतलं जाणार नाही आणि म्हणून माझी सगळ्याच कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती आहे की रायगड मतदारसंघ असेल मावळ मतदारसंघ असेल या दोन्ही मतदारसंघामधून लोकसभेचे जे जे उमेदवार आपल्याला करू दिले जातील त्या उमेदवारांचं आपण साऱ्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करावं अशी विनंती करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आलेलो आहे